ऐन सणासुदीत अहिल्यानगर शहर स्वच्छतेचा बोजवारा उडालाय. त्यामुळे आता हा कचरा महापालिकेत आणून टाकणार असा इशारा माजी महापौर अभिषेक कळमकर यांनी आयुक्तांना दिलाय. अहिल्यानगर महानगरपालिका प्रशासनानं स्वच्छता अभियानात केंद्र स्तरावर बक्षीस मिळवल्याचा गवगवा करीत मनपानं स्वतःची पाठ थोपटून घेतली आहे. पाच कोटींचं बक्षीस मिळाल्यानं आनंद उत्सव देखील साजरा केलाय. मात्र प्रत्यक्षात नगर शहरातील परिस्थिती पाहिली तर शहराला उकिरड्याचं स्वरूप आलंय. शहरातून दररोज दीडशे टन कचरा उचलला जात असताना ठेकेदाराला मात्र एकशे नव्वद ते दोनशे टन कचरा उचलण्याचे बिल अदा केले जाते. हा मोठा भ्रष्टाचार असून याबाबत आता खासदार निलेश लंके यांच्या माध्यमातून राज्य सरकारकडे तक्रार करणार असल्याचं राष्ट्रवादी congress शरदचंद्र पवार गटाचे शहर जिल्हाध्यक्ष तथा माजी महापौर अभिषेक कळमकर यांनी म्हटलंय. कळमकर यांनी मनपा आयुक्त यशवंत डांगे यांना दिलेल्या निवेदनात म्हटलंय, सध्या पावसाळ्याचे दिवस असून साथीचे आजार पसरू नये याकरिता सार्वजनिक स्वच्छता महत्त्वाची आहे. एकीकडे मनपा प्रशासन डेंग्यूमुक्त अभियान राबवित असताना शहरात कचरा संकलनाचा बोजवारा उडालाय. सार्वजनिक जागांवर कचऱ्याचे ढिगारे दिवसेंदिवस पडून आहे. या ठिकाणी मोकाट कुत्री जनावरांचा उच्छाद झालाय. तर या कचऱ्याची दुर्गंधी आणि घाणीमुळे नगरकरांचं आरोग्य धोक्यात आलंय. अनेक दिवस कचरा संकलनासाठी घंटागाडी येत नसल्यानं घरोघरी जमा झालेल्या कचऱ्याचं करायचं काय असा प्रश्न नागरिकांना पडलाय. नागरिकांचा रोष लक्षात घेऊन मनपा निवडणुकीसाठी तयारी करणाऱ्या इच्छुकांनी स्वखर्चानं कचरा संकलन करून तो बुरुडगाव कचरा डेपोपर्यंत नेण्याची व्यवस्था केली आहे. खरं तर मनपा प्रशासनासाठी ही नामुष्कीची बाब आहे. मनपाला स्वच्छता अभियानात बक्षीस रूपानं मिळालेल्या पाच कोटी रुपयांचं काय झालं असा प्रश्नही यानिमित्त उपस्थित होतोय. तर येत्या काळात नगर शहर स्वच्छतेसाठी उपाययोजना न केल्यास हा कचरा जमा करून अहिल्यानगर महानगरपालिकेच्या आवारात टाकून आंदोलन करू असा इशारा कळमकर यांनी दिलाय. तर यावेळी निलेश मालपाणी, सुदाम भोसले, रोहन शेलार, उमेश भांबरकर, अल्तमस जरीवाला, राम वाणी, प्रशांत दरेकर, रियाज कुरेशी, भीमराज कराळे, परवेज शेख, राहुल घोरपडे, प्रमोद आढाव, समीर पठाण आदी उपस्थित होते. Bureau report, news today twenty four, Ahilyanagar.